बाराधारी संस्थान येथे बिबट्या आढळला, सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये बिबट्या कैद. बाळापूर शहरातील बाराधारी संस्थान येथे बिबट्या आढळला. बाळापूर येथील बाराधारी संस्थानातील मल्लिकार्जुन भोलेनाथ मंदिराच्या आवारामध्ये हा बिबट्या आढळला आहे. ही घटना काल रात्री सव्वा दहा वाजताच्या दरम्यानची आहे. तर हा बिबट्या जलशुद्धीकरण केंद्र या आवारातून फिरून आला आहे. तर या आवारामध्ये एका कुत्रीच्या पिल्लाला शिकार करण्याचा प्रयत्न केला. हा बिबट्या शिकार करण्याचा प्रयत्न करीत असताना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला आहे. तर मंदिरामधील कुत्र्याची शिकार करणार होता, पण कुत्रा आवाज करून पळाल्याने त्याचे प्राण यावेळी वाचले. तर या मंदिराचे काम पाहणारे महंत गजानन महाराज पुरी यांना कुत्र्याचा आवाज आल्याने त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरामध्ये बघून बिबटा यावेळी दिसून आला. तर या मंदिराच्या बाजूला मन नदी वाहते व येथे मोठे बॅरेज सुद्धा आहे. प्रतिनिधी गजानन सुरजुसे, बाळापूर, akola.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.